शेतकरी मित्रांनो, कापूस पिकात लागलेल्या प्रत्येक पात्याचं रूपांतर हे बोंडामध्ये होणं गरजेचं आहे आणि आपल्या कापूस पिकाचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपल्याला अपेक्षित असतं. पण होतं काय, कापूस पिकामध्ये होते पातेगळ. मग या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकात होणारी पातेगळ रोखायची तरी कशी किंवा पातेगळ होऊनच द्यायची नाही, तर त्याच्यासाठी एक जबरदस्त आणि महत्त्वाची फवारणी, एक खत आणि एक औषध याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील कापूस पीक आता 80 ते 90 दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे आणि ह्या टायमाला जास्तीत जास्त पाते लागलेले आहेत आणि आपल्याला बोंडही तितक्याच प्रमाणात दिसत आहे. पण ह्या पात्यांचं रूपांतर पुन्हा बोंडामध्ये झालं पाहिजे आणि ही जी पाती लागलेली आहेत ना, ही गळाली नाही पाहिजे, पातेगळ थांबली पाहिजे. मग ही फवारणी करते वेळी आपल्याला जी महत्त्वाची फवारणी करायची आहे तर ती करते वेळी आपण घेऊ शकतोय बोरॉन 20% मधलं प्रतिपंपासाठी 25 ग्रॅम याप्रमाणे. मग लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही फवारणी मी तुम्हाला सांगतोय ना, तर ही आपण पातेगळ व्हायच्या आधी प्रिव्हेंटिव्ह देखील करू शकतो. आणि काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असं दिसून येत आहे की पातेगळ आता व्हायला सुरुवात झाली, मगही करू शकतो. तर आता आपण दुसरं जे महत्त्वाचं औषध तुम्हाला सांगतोय तर ते म्हणजे प्लॅनोफिक्स. प्रतिपंपासाठी फक्त 5 मिली याप्रमाणे घ्यायचे आणि ही फवारणी आपल्या कापूस पिकाला करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतील आता आम्ही बोराने सोबत प्लॅनोफिक्स घेऊ शकतो का, तर हो, आपण घेऊ शकतो, पण वेगवेगळ्या औषधांचे रिझल्ट हे घेणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, नॉर्मल प्रमाणात तुम्हाला पातेगळ दिसत असेल तर तुम्ही 25 ग्रॅम बोरॉन घेऊन ही दाट फवारणी करा. प्रतिपंपासाठी 25 मिली बोरॉन. तर जास्त पातेगळ आपल्याला दिसून येत असेल तर मग आपल्याला घ्यायचं प्लॅनोफिक्स प्रतिपंपासाठी फक्त 5 मिली, याच्यापेक्षा जास्त प्रमाण बोरॉन प्लॅनोफिक्सचं आपल्याला घ्यायचं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पातेगळ कायमस्वरूपी थांबवायची आहे किंवा पातेगळ होऊनच द्यायची नाहीये, पण कापूस पिकातलं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे, तर जेवढी पाते लागली त्या पात्यांची बोंडामध्ये रूपांतर होऊन जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक कापूस पिकाचं कसं उत्पादन काढाल तर ह्या फवारणीने करा. ही माहिती आवडली अशाच नवनवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुमचं कापूस पीक सध्याच्या टायमाला कोणत्या अवस्थेमध्ये आहे, किती दिवसाचं झालेलं आहे ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या कापूस पिकात किती पाते आणि किती बोंड लागलेले आहेत ही कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.